राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात शिंदे समितीचा ताजा अहवाल स्वीकारला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कोल्हापुरात त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते.
मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख पेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले. 10% आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील अनेक आमच्या ज्यांच्या जो पुरावे आहेत अशा मराठा समाजांच्या तरुणांचा फायदा होणार आहे.
मराठा आरक्षणाबाबत आम्ही सकारात्मक असल्याचं आजवर आम्ही केलेल्या कामावरून सिद्ध झालं आहे, असं सांगत सरकारनं केलेल्या विविध कामांचे त्यांनी दाखले दिले. मराठा आरक्षणासाठी आणि मराठा तरुणांना पुढे आणण्यासाठी सरकार प्रामाणिक प्रयत्न करत आहे, असं सांगत जरांगे पाटील आणि विरोधकांच्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलं.